आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. Parbhani येथील घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीत कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी केलेल्या आमाशून लाठीचार्ज व पोलिसांकडून धरपकड करण्यात पोलीस कस्टडीत वकिली शिकणाऱ्या युवकाचा संशयित मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी उद्या दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन सेनेच्या वतीने महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात येत आहे. या आंदोलनात आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटनांनी सामील होऊन महाराष्ट्र बंद यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे ही विनंती आनंदराज आंबेडकर साहेब यांनी केली आहे.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तो अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्यामुळं आमची मागणी आहे की जेवढ्या जणांना त्या पोलिसांनी पकडलंय त्या सर्वांना सरकारने ताबडतोब सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्या आणि ज्यांनी भीमसैनिकांना अत्यंत निषेधार्थ अशी मारहाण केलेली, अत्यंत अत्याचार केलेले आहेत, त्या पोलिसांवरती ताबडतोबीनं चौकशा लावा. आणि उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही सोळा तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकाला संविधान वाचवण्यासाठी शहीद झाला त्याला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वा एवढं आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.